घनसावंगी तालुक्यातील कार्यकर्त्यांची भावना NTV NEWS मराठीच्या माध्यमातून व्यक्त केली आहे. शासनाने अगोदर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका घ्याव्यात तरच सर्वसामान्यांना न्याय मिळेल, अन्यथा सर्वसामान्य जनता आमदार खासदारांपर्यंत जाऊ शकत नाही. सर्वसामान्य जनतेचे कामे हे जिल्हा परिषद पंचायत समितीलाच होतात, त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळतो. दोन चार वर्ष झाली या निवडणुका स्थगित झाल्या आहेत, त्यामुळे शासनाने अगोदर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका घ्याव्यात असे मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिव उद्योग सेनेचे जिल्हा संघटक खैरे यांनी व्यक्त केले आहे.
त्याला माझी एकच विनंती आहे की साधारण गोरगरिबाचं काम जे पडतंय ते गावातल्या पहिले प्रथम पडतंय सरपंचाशी, नंतर पडतंय पंचायत समिती सदस्याशी, नंतर पडतंय जिल्हा परिषद सदस्यासाठी. तर या सरकारनं गोरगरिबाचे होणारे कामच पूर्ण ती जी निवडणूक घ्यायला पाहिजे तीच निवडणूक घेतली नाही आणि निवडून यायची आशा करतेत. इकडे गोरगरीब प्रशासन एवढं लुटायला लागलंय की आज पर्सेंटेजचं जर प्रमाण बघितलं तर आम्हाला तुमच्या चॅनलमार्फत सांगायची सुद्धा लाज वाटती, एवढं पर्सेंटेज वाटलंय. कुठलंही एखादं काम जर घ्यायचं असेल तर फार सुरुवातीपासून जी सु-, सुरुवात जी होती ती शेवटपर्यंत ते बिल काढण्यासाठी साधारणतः पंचवीस तीस टक्के रक्कम लागती. या शासनाच्या हेच लक्षात यायला तयार नाही की जे गोरगरिबासाठी तुम्ही शासनाचे एवढे अनुदान देताय, असे तुम्ही किती जरी अनुदान दिले, पहिले आता बहिणीला दिलंय, म्हाताऱ्याला दिलंय, आईला दिलंय, आजोबाला दिलंय, अजून किती जरी अनुदान वाटले तुम्ही, पण या बळीराजाचं जर तुम्ही कर्ज माफ केलं आणि पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका जर घेतल्या तर गोरगरिबाला न्याय मिळाल्यासारखं वाटल. आणि राज्यकर्त्यांनो तुम्हाला थोडं वाटायला पाहिजे की आमदाराची साधारणतः आमदार दोन ते अडीच लाख मतातून निवडून येतो. दोन अडीच लाख मतात निवडून आलेला माणूस साधारण गरीब माणूस तुमच्यापर्यंत कसा पोहोचल? आज साधारण मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, माझ्या का माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा आमदाराची भेट होत नाही, आणि मग गोरगरीब बळीराजा शेतीत कष्ट करणारा माणूस हा आमदाराची भेट कधी घेईल? याचं माध्यम जे असतं आमदाराचं आणि शेतकऱ्याचं, या दोहीच्या माध्यमाच्या मधली जिल्हा परिषद पंचायत समितीचा या जर निवडणुका घेतल्या, या सरकारनं एक तर जिल्हा परिषद पंचायत समिती घेतल्या नाही, नगरपालिका घेत नाही, कुठल्या सोसायट्या घेत नाही, इव्हन कुठल्याच निवडणुका घेत नाही. नेमकं यांच्या मनात काय आहे? संविधान बुडवायचं बुडवायचं म्हणते, आम्हाला बुडवायचं नाही म्हणते. मग हे संविधान न बुडवायचे लक्षण नाही तर कायचे लक्षण आहेत? हे लक्षणं संविधान बुडवायचेच आहेत ना, की जेणेकरून ज्या गोरगरिबाचं काम होणाऱ्या ज्या स्वयंसंस्था ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत ह्याच जर घ्यायच्या नाही तर यांना सगळंच बुडवायचंय, नुसतं संविधानच नाही, काहीच ठेवायचं नाही, फक्त यांना खुर्ची सांभाळायची. आज देशाची परिस्थिती जर बघितली शेतकऱ्याची तर एवढी परेशानी आहे की आपण, मी अगोदरही आपल्या चॅनलमार्फत मुख्यमंत्र्याला विनंती केली होती, राज्यकर्त्यांना थोडी तरी लाज वाटायला पाहिजे.
प्रतिनिधी Santosh Talpe, N T V news Marathi, Ghansawangi, Jalna.